बघितल्यावर तर आणि जरा आतले पोटातले कावळं ढॅन धनार आता इकडे तिकडे इस्कूट. मम्मी तर तुम्हाला माहित आहे चार पाच दिवस झाले आजारीच होती गावावरून आल्यापासून, आणि आज वर टेरेसवर गेलती. तर आज वर गेल्या गेल्या भाजी वाट बघत होती मम्मीची, आणि भाजी बघा काय काय आणल्या. हे तांदळाची भाजी बघा किती निघल्या, आणि हे लाल भाजी, परत वांगे बैगन नाही मिला देंगे, आणि हे आहे शिमला मिरची जी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलेली ती आणल्यात मम्मीने काढून. आणि मिरच्या हे बघा किती मिरच्या, कढीपत्ता, भाजी दोन प्रकारच्या, अजून काय खाली तेवढंच आहे ना.
दोन प्रकारच्या भाज्या आणि वांगी.
बघा खिसी आणि मम्मी गेलती घेऊन आले, किती भाजी आले भारी भारी. गरम गरम पोहे बनवले आज संडेचं नाश्तेला, आणि सकाळी आम्ही चहा तर प्यालाय, पण मस्तपैकी आता पोहे खाणार आहे. आणि हे बघा गरम गरम पोहे विथ कोथिंबीर आपल्या शेतामधली, म्हणजे वरच्या टेरेस गार्डनमधली. चला बघा इथं प्लेट ठेवले स्पेशल, मला एक्स्ट्रा कोथिंबीर लागते त्यामुळे मी एक्स्ट्रा घेतली. आणि इकडे पप्पा आणि अतुल बसल्यात, होय काय करत डिक्ची
मी नाही म्हणत आता.
का पोहे मिळाले मग विसरलीस? अय हो रे. तर बघा पोहे खायला बसले आणि शेव पण टाकून घेतले लगेच. आणि मी तर तर्री रस्सा रस्सा पण टाकून घ्या ना.
हे पाहिजे होतं काल. काल शेतात खाल्लंय बघ आपण, ते नाही आहे खट्टा मिठ्ठा चिवडा.
काय फाफडा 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 ना नाही संपला, खट्टा मिठा चिवडाच आहे की तो.
हम्म खट्टा मिठ्ठा चिवडा पण नाही.
आणि सगळे बाहेर आले बघा मीटिंग. मी बघा तर्री पोहा घेतलाय, शेव घेतल्या, पोहे घेतले, शेंगदाणे घेतले भाजलेले, कोथिंबीर आणि तर्री. एवढ्या दिवसातनं आज वेळ मिळाला आणि अक्षरशः तुम्ही पण म्हणशील काय करता हे दोघं, आम्हाला टाईमच भेटत नव्हता.
आठ दिवस, आठ नाही दहा दिवस झाले पार्सल घरी येऊन पडलंय, पण अजूनपर्यंत आम्ही आम्ही ओपनच केलं नाही.
गेले ओपनच केल्या, पडून होतं खाली, धूळ खात ती पण.
वेळच मिळत
आणि आत्ता मी घेतलं, धूळ पुसली, म्हणलं आज चला वेळ का थांबूया आता सगळं काम, आणि पहिला पार्सल फोडूया.
रोज रोज आम्ही म्हणतोय, म्हणजे रोज आमचं बोलणं होतंय की आज पार्सल करायचं, म्हणजे ओपन करायचं, दाखवायचं काय आहे बघायचं, होतच.
पार्सल पण वेळच भेटत नव्हता. पण आज फायनली केलं. आणि आम्ही बाहेर का आलोय कारण की घरातले सगळे झोपल्यात आणि ते पिशवी आहेत कडक
कालचा थकवा, कालचा थकवा, काल तुम्ही बघितलं शेतातला व्लॉग.
शेतात माझे आम्ही व्हिडिओ व्हिडिओ केले ते बघितलाय तुम्ही, तो कालचा थकवा आहे त्यामुळे सगळे झोपल्यात. मग आम्ही काय म्हटलं घरात जर केलं वाजावं लागलं, पिशवी ते कडकवाली पिशवी नसते काय, त्या खाडा खाडा ते लय वाजत्या तसले, मग ती पिशवी वाजत्या म्हणून मग आम्ही काय केलं चला बाहेर जाऊ. आम्ही स्टँड वगैरे आणले. आता तुम्हाला पार्सल खोलून दाखवतो आम्ही ऑर्डर काय केलं होतं ते. दोन पार्सल आहेत, या दोन पार्सलमध्ये काय यात आहे दाखवतो काय, पण हे ॲक्च्युअल मला भीती आहे जे माझी साईज होती त्या साईजचं आहे का नाही. आता काय आहे ते तुम्ही सांगा का त्यावेळी चांगलं ओ. आणि हे ऑर्डर केलं पॅन्ट, पण ॲक्च्युली मला आता ह्याच्यावरून दिसते की चुकीची ऑर्डर केली मी ना, मला ही पॅन्ट बसते का नाही माहीत नाही, कारण की हा हे तीस आहे, तीस कंबर आहे,
हा मग तिथे हे करायच्या वेळेस नाही सांगितलं किती आहे?
तिथं अठ्ठावीस नव्हती, तर ही पॅन्ट आहे मोठी, लक्षात आलं मला.
तुम्हाला होत्या काय?
थांब, तुला होतं का बघ, तुला बसलं तरी चालते. तर हे आहे तीस नंबर आणि हे माझे नंबर नाही आहे, कारण की तीस नंबर असते पण कंपन्यांचा फरक असते.
तुमचा नंबर कोणता आहे?
माझा दहा दहा नंबर आहे माझे, दहा. तर बघूया तरी पॅन्ट दाखवतो तुम्हाला.
ओपन तर करा अशी वर.
अरे बापरे, लईच मोठी पॅन्ट आहे.
अरे वाव, प्रॉपर आलंय पार्सल. फक्त त्यात साईज अठ्ठावीस नव्हती म्हणून तीस ऑर्डर केली होती. तर आता तो मोठा बसला पॅन्ट आहे ना,
कसं आहे, कंपन्यांवर फरक असते ना, आणि तीस नंबर पण मला चालते अशा हिशोबाने होतं, पण ही कंपनीची तीस नंबर जरा साईज मोठी आहे.
मोठा आला साईज.
ओ
<laughs> हरकलंय कोणतरी. अभी मजा आएगा ना भिडू. अय्यो, कसलं पार्सल ओपन केलंय डायरेक्ट असं लागलं की इथं.
असं ओ
घ्या बाजूला, चला चला.
बघा, अनन्याची टी शर्ट आहे, दुसरी एक आहे. कलर बघा किती भारी आहे. वन ह्या मॅडमचा पॅन्ट हा साईज होता प्रॉपर आमच्याकडं.
परफेक्ट साईज आला आहे, परफेक्ट.
एकदा पॅन्ट आहे, इथून बॉटम
कलर पण छान आहे.
कलर पण छान आहे.
तुम्हाला कसा वाटला कलर? पिंक कलरची जी ह्या पॅन्टवर घालायची असते, एकदम सुटेबल दिसते, एकदम मस्त.
शर्ट नाही तर टी शर्ट आहे पिंक कलरची. हे पण कसे हां, म्हणजे हे दोन्ही कॉम्बिनेशन आहे ऑर्डर केलं आहे, आणि हे पण त्याच्यावरच आहे कॉम्बिनेशन, ते ऑर्डर केलं. हे बघा माझा पोपट उचललं. तर मी ऑर्डर केली ती माझ्यासाठी तीस नंबर, अठ्ठावीस नंबर तिथं नव्हतंच हवे, म्हणजे अवेलेबल नाही म्हणून होतं ते आकड्यात त्यांनी दिलंच नव्हतं ऑप्शनमध्ये पण. मग मी तीस नंबर मागितलं तर तीस नंबर निघले अतुलची. बरं झालं, म्हणजे पार्सल परत पाठवण्यापेक्षा कुणाला तर बसलं तर आमचं काही टेन्शन नाही. तर अतुलला बसलं सोडा. तर हे परफेक्ट अतुलला बसलेलं आहे. सिक्स पॉकेटची कार्गो. माझं माप मिळालं नाही, अतुलचं मिळालं. चला एक काम चांगलं झालं आणि दुसरं काम आनंदाची पण परफेक्ट झाल्यात कपडे जशी पाहिलं होते ते. हो आता पुढं काय काय होते तुम्हाला दिसेलच, कंटिन्यू बघत राहा. तिकडं बघा जुगाड काय सुरू आहे. तर काय तुम्हाला सांगतो, आत्ता अतुलनं खोलल्या टी व्ही आणि आम्हाला टी व्हीमधलं काय कळत नाही तरी रिस्क घेतले टी व्ही खोलायचं. म्हणजे काय कारण सांगतो तुम्हाला. तर आज आहे बिग बॉसचा फिनाले आणि फिनाले फिनाले आहे तर आम्हाला टी व्ही दोन चार दिवस झाला आम्ही मोबाईलवर बघालो. टी व्ही खराब ब्लिंक करायला, म्हणजे असे डोळे झाक उघड करायला सारखी. तर त्यासाठी आम्ही टी व्ही खोलल्या. नको आलो राहू दे, टी व्ही खोलल्या आणि अतुलनं काय केला, यूट्यूबवर व्हिडिओ बघितला, ही टी व्हीचं मॉडेल टाकला आणि यूट्यूब बघितलं म्हणजे का होते. तर तिथे एकदम सोप्या भाषेत सांगितलं आहे. बघा इथं बघत चालू आहे, सोप्या भाषेत एकदम सांगितलं आम्हाला की असं असं करायचं आहे. तर हे जे निळा पट्टा दिसतोय, जी केबल, ते छा काही तर ती केबलला काय झाले, त्या केबलला धूळ लागली की ती तसं होते असं सांगितले. मग आम्ही <laughs> जसं यूट्यूबवर बघत बघत हळूहळू खोलली आणि आता ती बघतोय तर लईच धूळ होते आत. आणि त्यांना ती सांगितलं जर धूळ असेल तर शंभर टक्के होते म्हटलं. मग आता धूळ साफ करणार आहे आणि मग प्लॅनिंग सक्सेसफुल होते का बघा, तुम्हाला दाखवतो कंटिन्यू. टी व्ही ब्लिंक करताय का नाही, आता धूळ साफ करतो आणि पटपट जोडतो आणि मग टी व्ही लावतो परत आणि मग तुम्हाला आमचा एक्सपेरिमेंट दाखवतो आहे की नाही, होत आहे की नाही. सो गाईज, तर इथं सुरू आहे भाकरी. नाही झाले वाटतं, अरे झाल्या. आणि कशासाठी लवकर आवरले, कारण की आज आहे बिग बॉसचा फिनाले.
बिग बॉस मुळे.
आज कोण बिग बॉस विनर होणार कळणार आहे, त्यासाठी हिने पण फास्ट आवरले ना. आज आहे चिकन मटन, तर त्यासाठी भाकरी बनवल्या. चला, आणि विहान पण आलाय. चला मग फुल, चल तोंड का केलंय, चल ये चल
आणि काय आणि काय आता मी लसूण सोलला आणि मला लसूण सोलून दिलं.
ये. सिया बघा इथं लसूण सोलायला दाखवतो तुम्हाला. इथं चालू आहे मटनची तयारी. आणि सियाने काय केलं, जोडले तर आम्ही, पण अजून काय चालू झालं नाही.
लसूण सोलली.
म्हणजे जो वेगळा प्रॉब्लेम होता ते दुसरा वेगळा सुरू झाला आहे. म्हणजे चालू होणं एवढंच, टी व्ही चालू होणंच.
ब्लिंक होत होती, आता पूर्ण ब्लॅक स्क्रीनच आली.
आता स्क्रीन दाखवत नाही,
म्हणजे हा स्वच्छ केलं आम्ही फक्त, काय बाकी छेडछाड काय केलं नाही. क्लीन करून सगळा धुरळा काढून पुसून, म्हणजे पुसून म्हणजे कोरड्या कपड्यानं पुसले जिथं जिथं रिक्वायर्ड आहे तिथं.
हां म्हणजे खराब होईल असं काही केलं नाही आम्ही.
बाकी ब्लोअर मारलाय फक्त, म्हणजे हव्यानं फक्त स्वच्छ करायचा प्रयत्न केला, पण बाकी काय केलं नाही.
झाला तर आय सीचा प्रॉब्लेम असणार आहे. तर चला आता आम्ही ठेवून टाकतो आता हे आयचं. टायमिंग झाले आहे जेवणाचं, आता वाजल्यात आठ आणि आठ वाजता आम्ही जेवायला बसलोय. सो आज जेवणामध्ये आहे चिकन आणि मस्तपैकी आम्ही चिकनचा मजा करणार आहे. इकडे सुरू आहे यांचं दोघींचं वाढायचं आम्हाला आणि आम्ही आता जेवणार. भूक तर लय लागल्या, बघितल्यावर तर आणि जरा आतले पोटातले कावळट धनाधन आता इकडे तिकडे इस्कूट करायला लागतात. तर चला पटपट जेव्हा बिग बॉस लागले आज ग्रँड फिनाले बिग बॉसचा. सो बघत बघत आम्ही जेवायले. आजच्यापासून बिग बॉस बंद. एंड करायच्या आधी फास्टमध्ये पळत आलता बघायसाठी, पण तोवर तर एंड केला. सो आणि परत दाखवलं आमच्या छंटूला रडत होता आता, आता शांत बसला बघा ब्लॉग सुरू झाल्यावर लगेच. असं आहे.
बाय बाय.
बाय कर.
Good night.
हां, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night.